सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
उत्तमराव जानकरांच्याकडे परवा मेळावा झाला, दादा गेलते. आम्हाला सुद्धा शंका होती उत्तमराव की नक्की का, कारण तुमचं तुमच्या तालुक्यातलं असणारं राजकारण, विजयदादांच्या विरोधात तुम्ही केलेलं काम, या लोकसभेच्या माध्यमातून आपण सगळे एकत्र, हे कसं शक्य आहे? परंतु त्याचा खुलासा रात्री आमचे उमेदवार रणजित दादांनी केला. त्यांनी सांगितलं की मीही त्यांच्यामध्ये होतो आणि ही निवडणूक त्यांनी लढवावी असं ठरलं, पण तसं घडलं नाही. या सगळ्यांचा विश्वासघात करून या सगळ्यांच्या विश्वासावरती जे राजकारण अडीच तीन वर्ष केलं त्या सगळ्याचा बळी देऊन ते राष्ट्रवादीची उमेदवारी स्वीकारून यांच्या समोर शड्डू ठोकून उभा राहिले. तेव्हा याला कळलं की गळ्यात गळा घालणारा दोस्त कधीही गळा दाबू शकतो, त्यातली ही जात आहे. हा विश्वासघात आहे. मोठ्या मालकाने आतापर्यंत राजकारण केलं मला माहित नाही. गेली वीस दहा वीस वर्ष मी त्यांच्याशी माझे संबंध आहेत, पण राजकारणापासून मी त्यांचा वेगळा पक्ष, माझा वेगळा पक्ष. परंतु माझी खात्री आहे की मोठ्या मालकांनी कधीही विश्वासघाताचं राजकारण केलेलं नाही. जे असेल ते स्पष्ट तोंडावरती करतो, करेन, नाही नाही, माझा पाठिंबा नाही, म्हणून ते आजपर्यंत थोर म्हणूनच राहिले. परंतु म्हणून या राजकारणामध्ये आता मालकांनी स्पष्ट केल्याप्रमाणे की मोठ्या मालकांचा आशीर्वाद नव्हता आणि त्यांना ही गोष्ट पटलेली नाही, कारण कधीही असं छुपं राजकारण, विश्वासघाताचं राजकारण केलं नाही. सगळ्यांचा दृष्टिकोन होता की या सगळ्या गोष्टी पाठीमागं जे घडतंय ते कितपत सत्य आहे. आमची खात्री आहे वरच्या मान, फलटण, खटाव या भागातून आमचे उमेदवार रणजितराव नाईक निंबाळकर हे निश्चितपणे लीड घेऊन येतील. परंतु आता तुम्ही सगळ्या भागाचा, सगळ्या तालुक्याचा अभ्यास केलाय, दादा फिरतायत, दादानी माढा बघितला, करमाळा बघितला, तुमचं पंढरपूर आहे, या सगळ्या भागातले जेवढे म्हणून कार्यकर्ते आहेत ते सगळे आपापसातले मतभेद बाजूला सारून एक दिलानं ही निवडणूक हे विश्वासघाताचं सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण नष्ट करण्यासाठी कामाला लागले.
त्यामुळे हा विश्वास आता पुन्हा म्हणून याला बाधा येता कामा नये असं सर्वांनीच वागावं. त्याच्या अगोदर आपले कृषी राज्यमंत्री आपले सदाभाऊ खोत इथं बोलले, मला बरं वाटलं, कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये ते इथं उमेदवार म्हणून होते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते होते, शेतकऱ्यांची बाजू घेऊन ते आंदोलन करत होते, कारखानदारावरती चालून येत होते, त्यांच्या दारात संप मोर्चा करत होते. परंतु ज्यावेळेस ते सत्तेमध्ये आले त्यावेळेस त्यांना कळलं की कारखानदार सुद्धा आपण म्हणेल तसं बिल देऊ शकत नाही, हे त्यांनी आता स्पष्टपणे बोलून दाखवलं. खरं म्हटलं तर मगाशी मी स्टेजवरून त्यांचं अभिनंदनच करणार होतो, कारण शेतकऱ्याची बाजू त्याचबरोबर कारखानदाराची बाजू त्या दोन्ही गोष्टीमध्ये विचार करून निर्णय घ्यावा लागतो हे त्यांना कळलं. गेल्या वेळेस त्या मतदारसंघातून उभा होते, लोकसभेला ते पडले, अपयश ही यशाची पायरी आहे म्हणून त्यांना मंत्रीपद मिळालं, ते आमदार झाले. अशा पद्धतीचं या माढा लोकसभा हा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला लोकसभेचा हा मतदारसंघ आहे. सगळ्या देशाचं या मतदारसंघाकडे लक्ष आहे. माढ्यामध्ये नक्की काय होणार, प्रत्येक वेळी प्रत्येक बातमीमध्ये माढ्याचं नाव आलं. जो माढा आज देशाच्या नकाशावरती इतका प्रसिद्धीला आला, त्या प्रसिद्धीच्या ह्याच्यामध्ये जो निकाल लागणार आहे तो सुद्धा आपले हे रणजित नाईक निंबाळकर हे मालकांनी सांगितल्याप्रमाणे दीड ते दोन लाखाच्या फरकानं जिंकणार आहे. कारण पूर्ण माढा मतदारसंघामध्ये आज सगळेजण या विश्वासघातकी राजकारणाच्या विरोधात खंबीरपणे उभा राहिले. मी मगाशी भाषणामध्ये टेंभुर्णीच्या बोललो होतो, आज आपण सगळे एकत्र आहोत, एक दिलानं काम करत आहोत. आपल्यात सुद्धा मतभेद फूट पाडण्याचं काम होईल. मालकाने अंधारातनं सांगितले, प्रशांत मालकाने असं असं करायला सांगितलंय, जानकर साहेबांनी असं सांगितलंय, या गोष्टी घडणार आहेत, असं होणार आहे. परंतु याच्यावरती विश्वास न ठेवता आपण सर्वांनी मिळून सर्वांच्या देखत घेतलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाशी आपण सर्वांनी ठाम राहिलं पाहिजे. आणि बोलणारे वक्ते खूप आहेत, सांगण्यासारखं भरपूर आहे. राजकारणामध्ये त्यांनी आतापर्यंत जे जे केलं ते सगळं सांगण्यासारखं आहे. जिथं राजकारणावरती विश्वास ठेवून वीस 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 वर्ष राजकारण ज्या विश्वासावरती त्यांनी केलं त्या सगळ्यांचा जर ते विश्वासघात करू शकता तर तुम्ही आम्ही मतदार आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, कष्टकरी आहे, कामकरी आहे, कामगार वर्ग आहे. आतापर्यंत त्यांनी आपल्याला किती ठिकाणी फसवलं असेल याही गोष्टीचा विचार व्हायला व्हावा. आणि आपण या उद्याच्या तेवीस तारखेला जे मतदान होणार आहे ते मतदान संपूर्णपणे ज्या ठिकाणी कमळ आहे, आपल्या जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये धनुष्यबाण आहे, ज्या ठिकाणी धनुष्यबाण असेल त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती ज्या ठिकाणी कमळ आहे त्या कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आपण मतदान करायचं आहे. आणि महायुतीच्या या दोन्ही खासदारांना आणि सोलापूरच्या ह्या तिन्ही खासदारांना आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आणि देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावेत, ज्यांच्या या नेतृत्वाखाली आपला भारत देश सुरक्षित आहे. एकच सर्जिकल स्ट्राईक झाला, सबंध देशाचं चित्र बदलून गेलं. दहशतवाद पूर्ण निपटला जातोय, घरात घुसून मारणारा पंतप्रधान ही प्रतिमा सबंध भारतासमोर आली. हे वातावरण बदललंय आणि तशीच सुरक्षितता आपल्या देशासाठी निर्माण व्हावी, पुन्हा त्यांच्या हातात देश जावा, त्या देशाची सुरक्षितता त्यांच्या हातात अबाधित राहील, म्हणून उद्याची लोकसभेची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपलं पुढील पाच वर्ष भवितव्य ठरवणारी विविध योजना आपल्या सर्व तुमच्या आमच्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याची ही निवडणूक आहे. आणि यासाठी आपण उद्याच्या तेवीस तारखेला महायुतीचे जे उमेदवार आपले माढा लोकसभा मतदारसंघाचे रणजित साहेब निंबाळकर यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो आणि इथं मी थांबतो.